नमस्कार. पार्थ काव्यावरती खूपच चिडलेला असतो. काव्या पार्थला म्हणते, शेवटी मी केलेलं श्रीखंड तुम्ही खाल्लतच, मला माहिती होतं तुम्ही खाणारच. तेव्हा मात्र पार्थ लगेच पाणी पितो आणि बोलतो, आजपर्यंत मला जेवढं श्रीखंड कडू लागलं नाही त्याच्यापेक्षाही कितीतरी पटीने श्रीखंड कडू लागलं. हे ऐकून मात्र काव्याच्या डोळ्यात पाणी येतं. काव्या म्हणते, पार्थ मला कळतंय, मला समजतंय तुमच्या मनाची काय अवस्था होते ती, पण पार्थ प्लीज मला समजून घ्या ना. पार्थ तुम्ही असं का करताय? त्यावेळेला पार्थ बोलतो, काव्या मला तुम्हाला समजून घ्यायचं नाही आणि प्लीज काव्या आता माझ्या डोक्याला ताप करू नका, मला प्लीज शांत राहू देत. तेव्हा काव्या बोलते, पार्थ जोपर्यंत तुम्ही माझ्याशी बोलत नाही तोपर्यंत मी शांत राहणार नाही म्हणजे नाही, आणि तोपर्यंत मला तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. त्यावेळेला पार्थ खूपच चिडलेला असतो. पार्थ मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता शेवटचं सांगतोय काव्या, माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर मी आत्ताच्या आता इथून निघून जाईन. तेव्हा मात्र पार्थ खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला काव्या बोलते, पार्थ प्लीज, माझं चुकलंय मला कळतंय, पण एक शेवटची संधी तरी द्या. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नाही, मला संधी वगैरे द्यायचीच नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. आणि पार्थ सरळ रूममधून निघून गेलेला असतो. खूपच रात्र झालेली असते, पण पार्थ घरी न आल्यामुळे काव्या खूपच टेन्शनमध्ये असते. तिला खूपच काळजी वाटत असते. ती हॉलमध्ये येऊन बसलेली असते. त्यावेळेला मानिनी काव्याला बोलते, काव्या अगं काय झालं, अगं किती वेळ झालाय, झोप जा की. तेव्हा लगेच काव्या बोलते, काकू मी झोपायलाच जात होते, पण अजून पार्थ आले नाहीत, त्यांचीच वाट बघत बसले. तेव्हा लगेच मानिनी बोलते, पार्थ अजून आला नाही? पार्थ अजून कसा आला नाही? तो तर एवढ्या रात्री बाहेर राहतच नाही. काव्या हे बघ, वाईट वाटून घेऊ नकोस, पण तुमचं काही भांडण झालंय का? तेव्हा मात्र काव्या गप्प बसते. तेवढ्यात मात्र काव्याला एक फोन आलेला असतो आणि त्या फोनवरती सांगण्यात येतं की प्लीज लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये या, पार्थ देशमुख यांचा ॲक्सिडेंट झालाय. हे ऐकून मात्र काव्या हादरते आणि तिच्या हातून फोनच खाली पडतो.
तेव्हा मात्र मानिनीला धक्का बसतो आणि मानिनी बोलते, काव्या काव्या अगं काय झालंय, अगं अशी काय करतेस, बोल काव्या. त्यावेळेला काव्या काहीच बोलत नाही. त्यावेळेला मानिनी सर्वांना हाका मारते आणि त्याच वेळेला मानिनीने काव्याचा फोन हातात घेतलेला असतो. मानिनी काव्याला बोलते, काव्या थांब जरा, मी बोलते, तू घाबरू नकोस. तेवढ्यात मात्र तिकडून आवाज येतो, पार्थ देशमुख यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय, त्यांचा ॲक्सिडेंट झालाय. हे ऐकून तर मानिनी जोरात ओरडते आणि काव्या तर हंबरडाच फोडते. त्यावेळेला नंदिनी काव्याला सावरत असते आणि मिथून लगेच मानिनीला बोलतो, वहिनी वहिनी शांत व्हा, काय झालंय? तेव्हा लगेच काव्याला बघून मिथून बोलतो, काव्या अगं तू तरी सांग काय झालंय? त्यावेळेला मानिनी बोलते, आपल्याला लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जायला पाहिजे, आपण लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये गेलो तर बरं होईल. तिथे पार्थचा ॲक्सिडेंट झालाय, पार्थला आपली गरज आहे, चला. हे ऐकून जीवा ओरडतो, काय दादाचा ॲक्सिडेंट, हे कसं शक्य आहे? दादा एवढ्या रात्री बाहेर काय करतोय? तेव्हा मात्र त्याचं लक्ष काव्याकडे जातं आणि तो काव्याच्या जवळ जाऊन बोलतो, काव्या माझ्या दादाला काहीही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सगळेजण हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. त्यावेळेला पार्थला ICUमधून बघून काव्याला खूपच मोठा धक्का बसलेला असतो आणि काव्या बेशुद्ध पडलेली असते. तेव्हा मात्र मानिनी खूपच घाबरते. नंदिनी काव्याच्या चेहऱ्यावर पाणी मारते आणि काव्याला शुद्धीवर आणते. तेव्हा काव्या नंदिनीला मिठी मारून रडायची सुरुवात करते. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, रडू नकोस काव्या, काही होणार नाही पार्थना, तू कशाला काळजी करतेस, मी आहे ना तुझ्यासोबत. एकच गोष्ट लक्षात ठेव, तुला फक्त या गोष्टींना आता सामोरं जायचं आहे, बाकी काही नाही. बाकी सगळं काही व्यवस्थित होईल, पण तू मात्र शांत राहा. खरं तर मला तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय, प्लीज तू स्वतःला सावरशील का? त्यावेळेला लगेच काव्या बोलते, ताई या सगळ्या गोष्टीसाठी मी स्वतःच जबाबदार आहे. ताई मी अशी वागली नसती तर बरं झालं असतं. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, काव्या काय झालंय, तू असं का वागतेस? काव्या प्लीज शांत हो ना. त्यावेळेला लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, पुरे झालं, आता कितीही काही झालं तरीसुद्धा या गोष्टींमधून मी बाहेर नाही काढू शकत आणि लवकरात लवकर मला या सर्व गोष्टी नीट करायला पाहिजेत. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच जीवा काव्याजवळ येतो आणि काव्याला बोलतो, काव्या एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी तुला माफ करणार नाही.
तेव्हा मात्र काव्या पुरे झालं, मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता या सर्व गोष्टी बंद करायच्या आहेत म्हणजे आहेत. प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा. तेवढ्यात मात्र मानिनी काव्याजवळ येते आणि काव्याला बोलते, काव्या असं काय झालंय, प्लीज मला सांगशील का? काव्या प्लीज मला सांग नक्की काय झालंय ते. तेव्हा मात्र काव्या बोलते, काही नाही. त्यावेळेला मानिनी बोलते, काव्या पार्थ एवढ्या रात्री बाहेर राहूच शकत नाही याची मला खात्री आहे, प्लीज मला सांग. त्यावेळेला लगेच मानिनी असं बोलताच काव्या बोलते, काही नाही, काय झालंय ते मलाच कळत नाही आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. त्यावेळेला मात्र पार्थ खूपच चिडलेला असतो. इकडे पार्थला शुद्ध आल्यानंतर पार्थ काव्याला भेटण्यास नकार देतो. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, दादा काय झालंय मला सांगशील का? दादा प्लीज माझ्यापासून काहीच लपवू नकोस. त्यावेळेला पार्थ मोठ्याने बोलतो, काव्याने मला घटस्फोटाचे पेपर दिलेत आणि मी त्याच्यावरती सह्या दिल्यात. फक्त 7 दिवसाचा प्रश्न आहे. 7 दिवसाच्या आत आमच्या आयुष्याचा काही तो निकाल लागणार आहे. हे ऐकून जीवा बोलतो, दादा अरे काय बोलतोयस तू? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, जे खरं आहे ते मी तुला सांगितलंय, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबव तर बरं होईल. तेव्हा मात्र पार्थ खूपच घाबरलेला असतो. त्याच वेळेला लगेच जीवा म्हणतो, दादा तू काळजी करू नकोस, पण काव्याची काळजी बघितली ना मी, काव्याला खूपच काळजी वाटते, मला नाही वाटत तिने हे सर्व मुद्दामून केलंय म्हणून. तेव्हा लगेच मोठ्याने पार्थ बोलतो, मला त्यांना माझ्या आयुष्यातून मुक्त करायचं आहे, मला त्यांच्यासोबत संसार नाही करायचा म्हणजे नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पार्थ काव्याला समजून घेईल का आणि पुन्हा एकदा काव्यासोबत संसार करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.